मागील तीन दिवसापूर्वी या भागातील शेतकरी, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेशजी परकाळे यांनी मला फोन केला आणि या ठिकाणी इतकं मोठं काम चालू आहे आणि याची इलेक्ट्रिकल लाईन चिचोंडी पाटील सबस्टेशनला जोडत आहे. त्या ठिकाणी सामाजिक वनीकरणाने जे वृक्ष लावलेले आहेत तर त्याची या ठिकाणी निर्घृण हत्या होत आहे, त्या वृक्षांची कत्तल होत आहे. अशी परिस्थिती असताना काल पाऊस आला आणि या ठिकाणी सत्तर एकर हे क्षेत्र संपूर्ण यांनी सपाट केलं आणि त्या सपाट केल्यानंतर पाण्याची बांधबंदिस्ती राहिली नाही. या ठिकाणी जे नाले होते नाले सुद्धा तब्बल आठ ते दहा नाले या ठिकाणी सपाट केले आणि त्याचा फटका चिचोंडी पाटील येथील पूर्वेच्या भागातील शेतकरी जे आहेत त्यांना बसला. या ठिकाणी कोकाटे मळा अक्षरशः या ठिकाणी नदीला वाहून गेला. या ठिकाणी शेतकऱ्यांचे बांधबंदिस्ती तुटली, कांदे वाहून गेले, अक्षरशः अशी परिस्थिती होती. आणि आज सकाळीच या शेतकऱ्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना कल्पना दिली आणि हे सर्व पाहण्यासाठी सर्व शेतकरी त्या ठिकाणी या ठिकाणी पाहणी केली आणि तत्काळ काम बंद करून या ठिकाणी सर्व शासकीय प्रशासकीय मान्यता मिळाव्यात. त्याचबरोबर जे तुम्ही नाले कशाच्या अधिकारात तोडलेले आहेत, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण क्षेत्र सपाट करता तर याचं पाण्याचं पूर्व नियोजन काय आहे पुढील, त्याची आम्हाला सब सखोल माहिती आहे. संबंधित एवढे मोठमोठाले वाहनं येतात, अक्षरशः रस्ता उचकाटून टाकलेला आहे, वृक्षांची तोड चाललेली आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा ही संबंधित एजन्सीचे संबंधित प्रोजेक्ट मॅनेजर या ठिकाणी आरेरावी करतात. तर निश्चित आज आम्ही या ठिकाणी जमलोत, काम या ठिकाणी बंद करायचंय. आम्हाला सर्व परवानग्या अधिकृत, त्याचबरोबर या ठिकाणी संपूर्ण प्लांट कशा प्रकारचा आहे, तो किती केवीचा आहे, त्याचबरोबर त्याचं पाणी कोणत्या साईडला काढणार आहे आणि त्याच्या सर्व परवानग्या आहेत का आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या त्याच्या संमती आहेत का, याची सखोल माहिती असल्याशिवाय आम्ही हे काम चालू देणार नाही, अशी विनंती आहे. आज काम बंद केलेलं आहे. धन्यवाद.